जरांगे पाटलांच्या यशस्वी लढ्यानंतर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याचा मार्ग मोकळा झालाय. मात्र आता यामुळे ओबीसी नेते आक्रमक झालेत. मंत्री छगन भुजबळ हे आपल्याच सरकारच्या विरोधात नाराज आहेत. तर आता ओबीसी नेते सरकारच्या निर्णयाविरोधात हायकोर्टाचा दरवाजा ठोठवणार असल्याचं कळतंय. बघूया त्या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
ओबीसी आरक्षणाचं म्हणजेच संविधानिक आरक्षणाच्या तत्वाची पायमल्ली केलेली आहे. ओबीसीचं आरक्षण संपवलेलं आहे.
जो आरक्षण का जो जीआर निकाला गया है वो ओबीसी के ऊपर अन्याय करने वाला है.
हा जीआर पक्का आहे.
याच्यापेक्षा काय पाहिजे? हा म्हणू का खाली बसलेले मंडपातले? ओके, जिंकलो रे राजा बापू.
मराठा आरक्षणाची लढाई जरांगे पाटलांनी जिंकल्यानंतर ओबीसी समाज आक्रमक झालाय. ओबीसी नेते छगन भुजबळांनी मराठा आरक्षणासंदर्भातील जीआर वरून राज्य सरकार विरोधात दंड थोपटलेत. राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात नाराजी व्यक्त करत थेट मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला. दरम्यान हा निर्णय कुणालाही अपेक्षित नव्हता अशा भाषेत भुजबळांनी आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केली.
न्यायालयात जाणार आहात का?
होय.
कायदेशीर?
होय, मला असं वाटतं. काही लोक म्हणतात की हरकती मागवायला पाहिजे होत्या, काही लोक म्हणतात की ते यांना अधिकार आहे का? आता पाहू ना ते सगळं, आता आम्ही विचार करतो.
भुजबळ साहेब, अशा पद्धतीचा काही निर्णय होईल असं आपल्याला अपेक्षित होतं का?
धन्यवाद. अपेक्षा आम्हाला काय कुणालाच अपेक्षा नव्हती.
बैठकीवर त्यांनी बहिष्कार टाकला. याचा अर्थ असा होतो हा जीआर पक्का आहे. समजून घ्या, छगन भुजबळ जर बाहेर पडला तो मुरब्बी आणि अभ्यासून येत आहे, त्याला सगळं कळतंय. ह्या पोराने आरक्षणात महाराष्ट्र घातला, मराठे आरक्षणात गेले हे 100% आता सिद्ध झालेलं आहे.
जरांगे पाटलांच्या दोन महत्त्वाच्या मागण्या तातडीनं मान्य करण्यात आल्या. त्यामुळे मराठा समाजाला एक प्रकारे ओबीसीमधून आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. या विरोधात ओबीसी नेत्यांनी हायकोर्टाचं दार ठोठावण्याचं ठरवलं. हैदराबाद गॅजेट लागू करणं, जे मराठा कुणबी आहेत त्यांच्या प्रतिज्ञापत्राच्या आधारे नात्यातील इतरांना कुणबी प्रमाणपत्र देणं, प्रमाणपत्र देण्यासाठी गावातील, कुळातील आणि नातेसंबंध शब्द टाकल्यानं नाराजी आहे.
नाही, आम्ही त्यांच्याशी बोलू, मुख्यमंत्री त्यांच्याशी बोलतील आणि जे आपण निर्णय घेतलेला आहे त्याची जी काय वस्तुस्थिती आहे ती त्यांना समजावून सांगू आम्ही. आणि मला वाटतं आपण घेतलेला निर्णय जो आहे तो त्याची माहिती आणि ती वस्तुस्थिती समजून घेतल्यानंतर मला वाटतं भुजबळ साहेबांचा नाराजी दूर होईल.
मी सन्माननीय भुजबळ साहेबांचं अभिनंदन करतो. अशा प्रकारचा एक शासन निर्णय काढण्याचं जे धाडस दाखवलं तो धाडस म्हणजे फ्रॉड विथ the constitution आहे. भुजबळ साहेबांनी लोकतांत्रिक मार्गाने आपला अत्यंत गंभीर असं म्हणजे शासनाला समजावं अशा प्रकारे आज त्यांनी उपस्थिती न राहण्याचं दर्शवणं, त्यांनी एक गांभीर्य दाखवलं, संविधानिक गांभीर्य दाखवलं.
राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात ओबीसी समाज रस्त्यावर उतरला. बीड आणि जालन्यामध्ये ओबीसींनी जोरदार आंदोलन करत नाराजीला वाट मोकळी करून दिली. तर इंदापुरात राज्य सरकारच्या अध्यादेशाची प्रत जाळण्यात आली. पुण्यात महात्मा फुले वाड्यात ओबीसी बांधवांकडनं धरणं आंदोलन सुरू करण्यात आलं. लक्ष्मण हाके, मंगेश ससाणे आणि मृणाल ढोले यांच्यासह ओबीसी नेते तोंडावर काळी पट्टी बांधून निषेध नोंदवताना दिसले.
ओबीसी आरक्षणाचं म्हणजेच संविधानिक आरक्षणाच्या तत्वाची पायमल्ली केलेली आहे. ओबीसीचं आरक्षण संपवलेलं आहे. एका ॲफिडेव्हिटद्वारे कुळातील, नात्यातील, गावातील माणसाला जर सर्टिफिकेट मिळणार असेल आणि ओबीसीमध्ये शासनकर्ती लोक, राज्यकर्ती लोक, गावात डॉमिनंट असणारी लोक, गावात दहशतवाद निर्माण करणारी माणसं, गावात मारामाऱ्या करणारी माणसं ही जर या मागासांच्या आरक्षणामध्ये आली तर या मागासवर्गीयांचं काय होणार?
ओबीसी आरक्षणावरती हा जो घाला घातलेला आहे, हा घाला जर हटवायचा असेल तर महाराष्ट्र शासनाला हा GR जो आहे हा GR मागे घ्यावाच लागेल. हा GR जो आहे हा GR OBC आरक्षणाला ओबीसीच्या आरक्षणावरती अन्याय करणार आहे. सर्व स्तरावरती या GRचं जे आहे या GRचा निषेध सर्व स्तरावर होत आहे.
मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतच्या निर्णयावरून ओबीसी नेत्यांमध्ये दोन गट पडलेत. छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे आणि लक्ष्मण हाकेंनी सरकार विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. तर राष्ट्रीय ओबीसी महासंघानं या निर्णयाचं समर्थन करत ओबीसींवर अन्याय होत नसल्याचा दावा केलाय.
आम्ही या निष्कर्षावरती आलेलो आहे की या शासन निर्णयामुळे ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही. सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र निर्गमित करा अशा प्रकारचा सुद्धा हा शासन निर्णय नाही आहे. कारण याच्यामध्ये जे सांगितलेलं आहे की पहिली कंडिशन काय टाकलेली आहे की ज्या व्यक्तीला कुणबी जातीचं प्रमाणपत्र पाहिजे त्या व्यक्तीच्या वंशावळीतील नातेसंबंधातील, आता आपल्याकडे वंशावळ ही पितृसत्ताक पद्धतीने होत असते.
जातीच्या प्रमाणपत्रामध्ये कुणबी मराठा, मराठा कुणबी असं जर नोंद असली तर तुम्हाला ओबीसी आरक्षण देण्यात येणार, त्याच्यात काहीच चुकीचं नाही आहे. आणि तुम्ही खरंच कुणबी आहे की नाही आहे किंवा तुम्ही ओबीसीमध्ये येता की नाही, हिचं एक कमिटी बसवली आहे, ते पडताळ करतीलच. पण मला असं वाटत नाही याच्यामध्ये कुठेही ओबीसी मध्ये वाटेकरी वाढतील. मला असं वाटतं ज्या आणि मी निश्चितच आज माझी तायवाडे सरांसोबत ही चर्चा झाली, कालपासून सातत्याने फोनवर आमची चर्चा सुरू आहे. कुठेही या GR मध्ये काही चूक नाही, कुठेही ओबीसी समाजाला कुठे नुकसान होणार नाही.
एकीकडे जरांगे पाटलांनी आझाद मैदानात विजयाचा गुलाल उधळला, तर दुसरीकडे आता ओबीसी समाज रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी संघर्ष यात्रा काढणार आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत राज्य सरकार पुढे नवा पेच उभा राहणार आहे एवढं नक्की. मराठा असो की ओबीसी किंवा आणखी कोणताही आपला समाज घटक, हे सगळे आपलेच आहेत. त्यामुळे सर्व समाजांसाठी समन्यायी धोरण अवलंबणं हे शासनाचंही कर्तव्य आहे, जेणेकरून भविष्यात दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही. Bureau report, Pudhari news.